आमदार अमोल मिटकरींच्या गाडीवर मनसे कार्यकर्त्यांनी केलेल्या हल्ल्या प्रकरणानंतर मित्र शत्रू झाल्याचं समोर आलंय. एकेकाळी सुखात आणि दुःखात सोबत असलेले आणि मागील लोकसभेमध्ये एकत्र असलेले मित्रच राजकीय शत्रू झालेत. मिटकरी आणि गाडीवर हल्ला करणारे मनसे जिल्हाध्यक्ष Pankaj Sable यांचा एकत्र असलेला व्हिडिओ समोर आला. मागील महिन्यात अमोल मिटकरी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित आमदार मिटकरी यांच्या लेटर बुक बुकातला अ, कार्यक्रम हा झाला होता आणि त्या ठिकाणी प्रमुख म्हणून पंकज साबळेंनी हजेरी लावली होती. मात्र आता अमोल मिटकरी आणि Pankaj Sable यांचा हा व्हिडिओ समोर आल्याने विविध राजकीय चर्चांना उधाण आलंय. हल्ल्याप्रकरणी आतापर्यंत मनसेच्या तेरा जणांवर गुन्हे दाखल केले आहेत, तर पाच जणांना अटक करण्यात आली आहे. यातील तिघांना जामीन मंजूर झाला.
Zee चोवीस तास.